रामकृष्ण हरी माऊली, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. गोकुळचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला हे भजन आज आपण गायणार आहे दहीहंडी निमित्त. गोकुळचा कृष्ण आलाय, गोकुळचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला, दहीहंडी फोडायला. कृष्णाचा गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या पाहू चला, चला गड्या पाहू चला. गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा, गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा. गोपाळचा मेळा पाहून बावरली ही राधा. धुंदीत नाचू गाऊ रंग चढला या मुकुंदला, धुंदीत नाचू गाऊ रंग चढला या मुकुंदला. श्रीहरी मुरलीवाला दाखवी त्याची लीला, श्रीहरी मुरलीवाला दाखवी त्याची लीला. गोकुळचा गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या चला पाहू चला. कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला, गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला, दहीहंडी फोडायला. कृष्णाचा गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या चला पाहू चला. शिक्याचं मडकं, शिक्याचं मडकं फोडील सोंगड्याची जोडी, शिक्याचं मडकं फोडील सोंगड्याची जोडी. झाली बघा रे झाली राधा गवळण वेडी, झाली बघा रे झाली राधा गवळण वेडी. देवाची सारी कला कळली नाही तिला, देवाची सारी लीला कळली नाही तिला. कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या पाहू चला. कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या पाहू चला. गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला, चला गड्या पाहू चला. गोकुळाचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला, गोकुळचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला. कृष्णाचा गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला चला गड्या पाहू चला. सुटला या गार गार वारा श्रावणाच्या धारा. सुटला या गार गार वारा सर्व श्रावणाच्या धारा. गोवर्धन गिरधारी त्यामध्ये भिजलाय सारा. गोवर्धन गिरधारी भिजलाय त्यामध्ये सारा. जाऊ दर्शनाला गोविंद गोपाळ बोला. जाऊ दर्शनाला गोविंद गोपाळ बोला. गोविंद गोपाळ बोला. गोकुळाचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला. गोकुळाचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला. सुटलाय गार गार वारा श्रावणाच्या धारा. गोकुळाचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला. गोकुळाचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला. कृष्णाचा गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला चला गड्या पाहू चला, चला गड्या पाहू चला. गोकुळ नगरी सारी दुमदुमली ही भारी. गोकुळ नगरी सारी दुमदुमली ही भारी. पाहोया देवाला जमल्या या नरनारी. पाहोया देवाला जमल्या या नरनारी. उत्तम रंग आला gokulashtami ला. उत्तम रंग आला gokulashtami ला. गोकुळाचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला. गोकुळाचा कृष्ण आलाय दहीहंडी फोडायला. दहीहंडी फोडायला कृष्णाचा गोपाळकाला, कृष्णाचा गोपाळकाला चला गड्या पाहू चला, चला गड्या पाहू चला. गोकुळाचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला. गोकुळाचा कृष्ण आला या दहीहंडी फोडायला.